इतकं सुंदर दिलेलं. नमस्कार, welcome back to my channel. आज जी आपली रेंज कलेक्शन असणार आहे तो आहे थोडासा जरी आणि साऊथ पॅटर्नमध्ये मिक्समध्ये. ज्या साऊथच्या साड्या असतात प्रिंटेडमध्ये, म्हणजे काठापेक्षा थोडंसं वेगळं, बुट्ट्यापेक्षा थोडं प्रिंट असलेलं, सेम तसंच सिरोस्की वर्क आहे आणि आपली साडी असणार आहे 1050 रुपयाला. 4 कलरची मॅचिंग आहे. तर आता व्हिडिओला स्टार्ट करते, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचं कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, प्लस कोणत्या रेटमध्ये काय साडी असते, कोणते पॅटर्न सुरू असतात आणि भरपूरसे ऑफर्स असतात आपल्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार. म्हणजे मान्सून ऑफर असतात ते. साडी कशी बुक करायची नेहमी सांगितलेलं आहे, स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. 5 ते 6 दिवसामध्ये साडी तुम्हाला डिलिव्हर्ड होतो. आणि साडी इथे बघता इतकी सुंदर आहे, शाईन खूप सुंदर आहे आणि मल्टी कलर डस्टी कलर येतात ना, याचे थोडं सेम डस्टी कलरमध्ये मॅचिंग दिलेली आहे 4 कलरची. इथला जो आहे सर्व साडीचे शेड सेम राहणार, फक्त बॉर्डर, पदर आणि ब्लाऊज याचे चेंज होणार. इथे बघता पीस तुम्ही खूप सुंदर आहे आणि कॉपर जरी आहे, एकदम न्यू लेटेस्ट व्हेरायटी आहे. नेहमी आपण जास्ती प्रमाणामध्ये जरी जी बघतो ती सिल्वर किंवा गोल्ड, आणि ही जे आहे कॉपर जरी आहे. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते. इथे बघता तुम्ही पदर इतकं सुंदर दिलेला आहे, भारी पदर दिले आहे, लटकन दिले आहे पदराला आणि प्लस इथे सिरोस्की आहे, कॉपर जरी तर ही आहेच. पदर इथे बघू शकता इतकं सुंदर पदर आहे. पदर इथे बघता एकदम सुंदर पदर दिला आहे. पदराला इथे सिरोस्की दिलेली आहे जी मधात आहे, पूर्ण स्टोननी भरलेला आहे. इथे काठ तुम्ही बघता खूप सुंदर काठ दिलेले आहेत आणि लेटेस्ट पॅटर्न दिलेला आहे हे एकदम. आता इथे बघता स्टोन आहे तिथे सिरोस्कीचे आणि काटा सुद्धा खूप छान दिले आहे. बैगनी जांभळ्या कलर मध्ये आहे हा पर्पल साडी. पूर्ण तुमची जे साऊथ साड्या असतात ना, साऊथ पॅटर्नचे जे हेवी साड्या असतात प्रिंटमध्ये, सेम तसं पॅटर्न दिलेलं आहे हे. ब्लाऊज याला कॉन्ट्रास्ट येणार. इथे बघता या कलरचं ब्लाऊज बॉर्डर दिलेली आहे, प्लस इथे छोटे छोटे बुट्टे दिले. एक पीस आपण बघितलेला आहे पूर्ण ओपन करून. आता यातले कलर्स दाखवून देते तुम्हाला. सेम मॅचिंग ही तीच असणार आहे, डस्टी कलर कॉपर कलरची, फक्त पदराला दिला आहे रेड महरून कलर. जे पदर जो असणार आहे आपला रेड महरून कलर आणि ब्लाऊज पण त्याच मॅचिंगचे असणार आहे, प्लस तसंच याचं ब्लाऊज येणार. तिसरा जो कलर येणार तो आहे शेवाळी ग्रीन कलर. हा कलर सुद्धा बघता इतकं सुंदर दिलेला आहे, कॉपर कलरवर खूप छान पॅटर्न दिलेला आहे एकदम न्यू मध्ये. प्रिंट सुद्धा खूप सुंदर असणार आहे आणि एकदम लेटेस्ट पॅटर्न असणार आहे हे. पदरावर पूर्ण सिरोस्कीने भरीव पदर आहे. तिसरा कलर झाला याचा हा. आणि चौथा लास्ट कलर येणार इथे आकाशी मोरपंखी कलर असणार आहे आपला.
शाईन इथे बघता, इतकं सुंदर दिलेली आहे. प्रिंट सुद्धा खूप न्यू आहे. पूर्ण पदर भरीव असणार आहे. ब्लाऊज पण खूप छान. सिरोस्किनी भरलेला आहे, त्यामुळे लुक याचा आणखी खूप सुंदर येणार आहे. छान प्रिंट आणि कॉपर जरी आहे हे एकदम फॅन्सीमध्ये. साड्यांचं कलेक्शन हा इथंच संपतो. पुन्हा भेटूया छानसं एका साडीचा कलेक्शनमध्ये. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय. आणि साड्या कशा बुक करायच्या सांगितलेलं आहे. साड्या कशा वाटल्या कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगायला विसरू नका. आणि कमेंट्स येतात तुमचे पण एक लाईकसुद्धा बनवू द्या व्हिडिओ बघताना.